म्हसवड पोलिसांची थरारक कामगिरी. घातक शस्त्रांसह दरोडा टाकणाऱ्या आरोपींना अटक करून अवघ्या 4 तासात दरोड्याचा गुन्हा उघडकीस. गुन्हा करताना वापरलेले पिस्तूल, तलवारी, कोयते, वाहने व दरोड्यातील चोरलेल्या सोन्याच्या चैनी असा 100% मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना यश. दिनांक 20/4/2025 रोजी नागेश मोहन दिडवाग, राहणार दिडवागवाडी, यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दरोड्याची तक्रार दाखल केली होती. नागेश दिडवाग हे त्यांचे मित्र आणि सासरे यांच्यासोबत विरळी येथील शिवनेरी अवतार ढाब्याजवळ जेवल्यानंतर रात्री 9:45च्या सुमारास परत जात असताना दोन मोटरसायकलवरून 6 ते 7 अज्ञात दरोडेखोरांनी त्यांना लोखंडी रॉडनं तसेच तलवार, कोयता आणि बंदुकीचा धाक दाखवून सोन्याच्या चैनी व रोख रक्कम असा 5,12,000 रुपये किमतींचा मुद्देमाल चोरून घेऊन गेले. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचं स्वरूप बघता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह तात्काळ आरोपींना पकडण्यासाठी शोधमोहीम राबवली. या अनुषंगानं CCTV footage तपासून त्याचबरोबर तांत्रिक बाबीचं विश्लेषण करून आणि इतर गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील सर्व 6 आरोपींना अवघ्या 4 तासात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पकडलं. आरोपींनी या दरोड्यामध्ये लुटलेला संपूर्ण सोन्याचा मुद्देमाल जप्त केला. तसेच आरोपींनी गुन्हा करताना वापरलेले हत्यार म्हणजेच तलवार, कोयता, बंदूक हे सुद्धा आरोपींकडून ताब्यात घेतले असून गुन्ह्यात आरोपींनी वापरलेली वाहने जप्त करण्यात आली. सदर गंभीर स्वरूपाचा गुन्हा अवघ्या 4 तासात उघडकीस आणल्यामुळे म्हसवड पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. विजय बाबा शिंदे, समाधान सिदा गोरड, प्रवीण सुरेश गोरड, करण नवनाथ गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर या अगोदर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, सुभाष भोसले, भगवान सजगणे, नवनाथ चिरकुळे, अनिल वाघमोडे, श्रीकांत सुधरीक, अभिजित भादुले, सतीश जाधव, महावीर कोकरे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये काल दिनांक 20/4/2025 रोजी संध्याकाळी दरोड्याची तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीचं स्वरूप असं होतं की यातील जे तक्रारदार आहेत यांना काही अज्ञात 5 ते 6 लोकांनी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील सोन्याची चेन, रोख रक्कम ही दरोडा टाकून यातील आरोपी घेऊन गेलेले होते. या आरोपींनी हा गुन्हा करताना तलवार, कोयता, त्याचबरोबर पिस्तूलचा वापर केलेला होता. त्यांच्यासोबत 2 वाहने होती. सदरच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवून यातील सर्व 6 आरोपींना आम्ही या गुन्ह्याच्या तपासकामी तात्काळ ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. यातील आरोपींची नावे ही विजय बाबा शिंदे, करण नवनाथ गोरड, प्रवीण सुरेश गोरड, समाधान सीदा गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड असे असून हे सर्वजण माण तालुक्यातील आरोपी आहेत. या आरोपींचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. या आरोपींनी या तक्रारदार यांना लुटल्यानंतर त्यांच्याकडील सोन्याची चेन तसेच यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली सर्व हत्यारे या आरोपींकडून आम्ही हस्तगत केलेली असून या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला संपूर्ण 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. हा गुन्हा उघडकीस आणताना अवघ्या 4 तासामध्ये या आरोपींना आम्ही अटक करून संपूर्ण ही कार्यवाही केलेली आहे. सदरची ही संपूर्ण कार्यवाही ही सातारा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदरणीय वैशाली कडूकर मॅडम, त्याचबरोबर DYSP Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. धन्यवाद.